मामाचं गाव.
उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आणि मुलाने मामाच्या गावी जायचा हट्ट धरला आणि परवा गेले पण. त्यांना स्टेशनवरून सोडून येताना मन मात्र माझ्या मामाच्या गावी नकळत गेलं. आम्ही देखील लहान असताना जवळपास सर्व उन्हाळा आणि दिवाळीच्या सुट्ट्या मामाच्या गावीच घालवत असू. आमच्या मामाचं गाव आणि वाडा टिपिकल पुस्तकातल्या गोष्टीसारखा होता. संपूर्ण बांधकाम पांढऱ्या मातीतलं. असा तो वाडा एकर दीड एकर परिसरात पसरलेला होता. तालुक्याच्या ठिकाणी आलं की कुणाहाती गावी निरोप द्यायचा आणि कुठला तरी एक मामा गाडी बैल घेऊन हजर. बैलगाडीत थोड्याफार गप्पा व्हायच्या. गाव जवळ आल्यावर गावातील बाया माणसं, कवा आलीस बाई, खुशाल आहे ना, अशी आईची विचारपूस करायची. वाड्याच्या सुरुवातीला मोठा दरवाजा, अख्खा हत्ती आरामशीर जाईल एवढा. मग भला मोठा अंगण, मधोमध कडुलिंबाचे झाड, त्याचा बांधा दोन तीन माणसं हात जोडली तरी पुरणार नाही एवढा मोठा. मग बैठक. या बैठकीचं विशेष म्हणजे ती उन्हाळ्यात थंड आणि हिवाळ्यात उबदार असते. बैठकीच्या बाजूने पखालीचा दरवाजा. पखाल म्हशीवरून पाणी वाहून आणण्यासाठी जाड चामड्याची केलेली मोठी पिशवी. तो दरवाजा कधीचाच पडला, पण अजूनही त्या भागाचा उल्लेख पखालीचा दरवाजा असाच होतो. मग न्हाणीघर, चांगलं टू बी एच के एवढं मोठं, एका कोपऱ्यात जळतण आणि चुलीवर पितळाचा मोठा घडा. प्रातःविधीसाठी मात्र सर्वांना बाहेरच जावे लागे. अजून पुढे कपडे धुण्याचा मोठा गोटा, थोडी मोकळी जागा आणि मग वसरी. वसरीला लागून तीन चार खोल्या, बाजूला तुळशी वृंदावन आणि मग स्वयंपाकघर. सर्वजण त्याला चुलीचं घर म्हणायचे. मग पुढे गोठा, त्या दहा बारा गाई, पाच सहा म्हशी, चार पाच बैलांची जोडी, बैलगाड्या, छकडे, नांगर, वखर असा भरपूर पसारा असायचा. माय, बापू, पाच मामा माम्या, त्यांची प्रत्येकी किमान तीन मुलं, चार मावश्या, सर्वांची एकंदर आठ दहा मुलं, चुलत आजी आजोबा, त्यांची मुलं बाळं, असा जवळपास सत्तर ऐंशी जणांचा गोतावळा असायचा. या सर्व वातावरणात आमच्या आया मावशांना मुलं कुठं असायची याचा पत्ता देखील नसायचा. पडायचो, लागायचं, भांडणं व्हायची, दुसऱ्यांच्या शेतातून चोरून गोष्टी खायच्या, मार खायचा, एकंदरीत खूप मज्जा करायचो.
मामाच्या मुलींसोबत वेगळंच भांडण असायचं. मी नाही करणार या नकटी संग लग्न किंवा या बोचऱ्या संग कोण करेल लग्न, अशा गोष्टी असायच्या. पुढं मोठं झाल्यावर त्या बोलत नसत आणि आम्हीही बोलायला थोडं लाजायचोच. आता त्यांची लग्न होऊन मुलं बाळ झालीत. आता आमच्या खुशाल गप्पा होतात, पण क्वचितच. माझंही लग्न झालं, जबाबदाऱ्या आल्या आणि नोकरीमुळं पहिल्यासारखं मामाच्या गावी जाणं होत नाही. गेलो तरी धावती भेट, फक्त एका रात्रीचा मुक्काम. मामांची मुलेही करती सवरती झाली. बरेच जण शेतीच करतात, काही एक शिकतायत. पण मधल्या काळात बरंच काही बदललंय. वाटण्या झाल्या, घराचे तुकडे पडले. तो जुना वाडा आता ओळखू देखील येत नाही. मामा देखील म्हातारे झालेत. लहानपणी नावाने हाक मारणारे मामा आता आहो जावो करतात. अजूनही तोच अप्रूपपणा आहे, तरी पण काहीतरी सुटत चालल्यासारखं वाटतंय. मायबापू आता नाही, मन थोडं जड झाल्यासारखं वाटतंय. सर्व काही बदललंय. फक्त कडुलिंबाचं झाड अजूनही तग धरून आहे.